भाजपला झालेल्या भस्म्या रोगाचं खाद्य यावेळी सुप्रिया सुळे होणार आहेत का? पवारांच्या घरात भाजप अजून एक काही बॉम्ब टाकणार आहे का? सुप्रिया सुळेंची नेहमीची बोलण्याची पद्धत यावेळेला वेगळी का वाटते आहे? सुप्रिया सुळे मीडियावर का चिडू लागल्यात? आणि तुकडे खाऊन शांत बसत शेपूट हलवणारं श्वान सुप्रिया सुळेंची ही भाषा का सहन करताय? नेमकं सुप्रिया सुळेंना झालंय तरी काय, याचाच खुलासा आजच्या व्हिडिओत आपण करणार आहोत. नमस्कार. चतुर्थीला मटण खूप गोड लागतं असं म्हणणाऱ्या आपल्या सुप्रियाताई अकेला देवेंद्र क्या करेगा अशी धमकी सुद्धा देत होत्या. उद्धव ठाकरेंच्या शपथविधीच्या सोहळ्यानंतर विधान भवनात प्रत्येक आमदारांचं व्यक्तिगत स्वागत करायला सुप्रियाताई उपस्थित होत्या. शरद पवारांनी कळ फिरवून सत्तेवर आणलेलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर सुप्रियाताई ज्या भाषेत बोलत होत्या ती भाषा बघून आम्हालाही खरोखरच वाटत होतं की काय म्हणजे अं, बाप बुलंद कहाणी, लेक नारळातील पाणी वगैरे वगैरे, लेकीसाठी बाप नारळातील पाणी, या सगळ्या वाक्यांचा प्रत्यय आम्हाला येत होता. सुप्रियाताईंनी सांगावं आणि ते व्हावं असंच काही नेहमी घडत होतं. आणि पुढे पुढे काळ बदलला आणि संदीप खरेंची कविता उगाचच आमच्या डोक्यात घर करून चालली. असा कसा देव बाबा लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिराने येतो, सांगायाची आहे माझ्या तानुल्या मुला, दमलेल्या बाबाची ही कहाणी तुला. आता या दमलेल्या बाबांची कहाणी ऐकता ऐकता सुप्रिया सुळेंच्या डोळ्यात देखील मध्ये मध्ये पाणी येऊ लागलं. म्हणजे मला बाप लेकीच्या राजकारणावर बोलायचं नाहीये, त्यांच्या नात्यावर बोलायचं नाहीये, पण राजकारणात होणारी स्थिती आणि बदल यावर मात्र नक्कीच भाष्य करायचं आहे. सुप्रियाताई ज्या अभिमानाने सांगत होत्या, त्यांची झिलकरी मंडळी ज्या पद्धतीनं जिजीरजी करत पुढे येत होते, त्यातल्याच एका संजय आवटेंनी तर सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार असं सांगून टाकलं सांगून टाकलं. म्हणजे शरद पवार काहीही करू शकतात हे सांगणाऱ्या संजय आवटेंना आपण किती चू आहोत एवढंच वाक्य फक्त बोलता आलं नाही, एवढंच काय ते, त्यावर मी सविस्तररित्या भाष्य करणार आहे. आजचा विषय आपला फक्त सुप्रियाताईंच्या बोलण्याचा आहे.
सुप्रियाताई अजितदादा सोडून गेले तेव्हा भावनिक झाल्या होत्या, माध्यमांच्या समोर रडल्या होत्या. एवढंच काय तर बरं झालं बाबा तुम्हाला मुलगा नाही मुलगी आहे असं देखील बोलून गेल्या होत्या. सगळी वाक्य एकूण एक आठवत आहेत, मी काही दाखवतो.
पवार साहेबांनी रिटायर झालं, छान मार्गदर्शन केलं होतं. आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी, एक देवेंद्र फडणवीस क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और देवेंद्र फडणवीस एक तरफ. त्यांनी जे शिवसेनेबरोबर केलं तेच आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत करतील, त्याच्यामुळे मला तरी फारच ह्याच्यात काही आश्चर्य वाटत नाही. अनेक वेळा शून्यातून त्यांचं विश्व उभं केलंय. जर पवार साहेब साठाव्या वर्षी शून्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभी केली, पुन्हा करतील, उमेदीने पुन्हा करू, त्याच्यात काय. आणि एवढं केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत, कारण का शेवटी हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे.
पाहिले म्हणजे अकेला देवेंद्र क्या करेगा पासून ते ह्या सगळ्या गोष्टी पुढे डोळ्यात आलेली आसवं वगैरे सगळं आपण ते बघितलेलं आहे. आता मला सुप्रियाताईंची अगतिकता किती आली आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे एक ते असं गालगुच्चे घेणारं वगैरे सगळे प्रकरण आपण बघितले. सुप्रियाताईंची अगतिकता किती आली आहे ते तुम्हाला मला आता दाखवायचं आहे. नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचंड मोठा पराभव झाल्यानंतर सुप्रिया सुळे आता मनपाच्या तयारीला लागल्या आणि वर्षानुवर्षापासून त्यांच्या सोबत असलेली मंडळी त्यांची साथ सोडून देऊन निघून चालले. अशा वेळी सुप्रिया सुळेंच्या वरती प्रश्नाचा भडीमार होऊ लागला. ज्या पत्रकारांनी त्यांचं आधी प्रचंड कौतुक केलं, कुठल्याही विषयात संजय राऊतांच्या पेक्षा प्रश्न अधिक विचारले, त्याच्या उत्तराचं प्रचंड कौतुकही करत गेले, त्याला मांडत गेले, तीच मीडिया न आवडणारे प्रश्न विचारू लागली की सुप्रिया सुळे किती अस्वस्थ होतात. म्हणजे त्या राजकारणाला प्रोफेशनल आहे मी असं म्हणू लागतात. म्हणजे राजकारण हे प्रोफेशन बनतं. राजकारण निर्मितीचं विकासाचं माध्यम नव्हे तर ते प्रोफेशनल बनतं आणि त्या किती प्रोफेशनल आहेत हे ते सांगू लागतात. प्रोफेशन्समध्ये नाराजी नसते हे सांगू लागतात आणि ते आपलं उदाहरण देत देत मीडियावाल्यांचंही उदाहरण देऊ लागतात. जरा ऐका.
हा नाराजी वगैरे शब्द आहे ना, हा घरी वापरायचा असतो. सदानंद सुळेंना मी सांगू शकते, सदानंद I am नाराज. इथे पक्षामध्ये नाराज नाही boss, I am a professional. मी या राज्याची आणि देशाची सेवा करायला आले, त्याच्यामुळे मला नाराजी व्हायचा अधिकारच नाही. जो प्र आता इथे रिपोर्टर आलाय, कॅमेरामॅन दहा मिनिटं उशीर आला, वडापाव खात राहिला, तुम्हाला अधिकार आहे नाराज व्हायचा? क्या कर लोगे भैया, you are professional, so we are. ते नाही, अरे असं कसं तुम्ही म्हणता?
मला अधिकार नाहीये, कारण का मी लोकसेवेसाठी आलेले. मला अधिकार नाही, मी माझ्याबद्दल बोलते.
पाहिलं, कॅमेरामन उशिरा आला, तुम्ही नाराज झालं असं म्हणता येत नाही. मी नाराज झाले असं मला म्हणता येत नाही. नाराजी काही नसते, मी प्रोफेशनल आहे. याच्या पलीकडे जेव्हा त्या जातात तेव्हा पत्रकार म्हणतात की मविआ सोबत जायचंय की महायुतीसोबत सत्तेत जायचंय हे स्पष्ट का करत नाहीयेत? तेव्हा सुप्रिया सुळेंना मी तिकडे जाणार नाही इकडे राहणार आहे असं म्हणता येत नव्हतं, म्हणता येत नव्हतं. म्हणजे का स्पष्ट बोलावं ना, सांगावं ना स्पष्टपणे. नाही, आम्ही महायुतीला ढुंकूनही बघणार नाही आहोत, लाथ मारतो आम्ही सत्तेला असं म्हणाल्या त्या? नाही. नाही, आम्ही महाविकास आघाडी सोबतच आहोत असं म्हणाले त्या? नाही. उलट पत्रकारांना सुनावलं. त्या म्हणाल्या रिलॅक्स, काय एवढी तुम्ही काय एवढे हे होताय, रिलॅक्स रिलॅक्स असं म्हणत होत्या. जरा ऐका ते,
हा, अरे अरे पण अरे अरे दादा, काँग्रेस आमच्यावर यायला तयार आहे, शिवसेना यायला तयार आहे, त्याच्यामुळे तो विषय येतोच कुठे. एक आणि मी सकाळी, अरे how excited are you guys boss, relax relax.
ऐकलं? जरा पुढे जाऊ. त्यांना आपल्या पित्याविषयी असलेला अभिमान आपण समजू शकतो. टायगर अभी जिंदा आहे असं त्या म्हणाल्या होत्या. या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीचं काय होणार, निर्णय कोण घेतं, तर त्या दोन गोष्टी बोलतात. एकदा म्हणतात मी आहे ना, मी बघते, आणि दुसरं म्हणतात टायगर अभी जिंदा है, साहेब सगळं करतील. दोन्ही वाक्य ऐका.
तुम्ही कशाला ती काळजी करता? मैं हूं ना, सुप्रिया सुळे कशाला? आणि ते आणि नाही नाही शरद पवार आहेत ना अजून, सगळे कार्यकर्ते आणि पक्ष. मी या भ्रमात नाहीये ना, ताई भ्रमात आहेत ना हे भ्रमात आहे. हा पक्ष आदरणीय पवार साहेबांकडे बघून चालतो. त्याच्या
ऐकली? आता यावर सुप्रिया सुळे गप्प बसतील त्या कशा? आता त्यांनी पुन्हा पत्रकारांना सुनावलं, तुमच्या चॅनलचं तुम्ही बघा ना, आमच्या पक्षाचं आम्ही बघू. हं? म्हणजे असं की तुझं चॅनल कसं चाललंय ते बघ ना बाबा, मी माझ्या माझ्या पक्षाचं काय ते बघेन. सुप्रिया सुळे असं उत्तर देत नव्हत्या कधी. जरा तेही ऐका.
विनम्र विनंती आहे ती चिंता तुम्ही करू नका. तुमचं चॅनल कसं चालतं ह्याची काळजी करा. आमचे कार्यकर्त्यांचं बघायला आम्ही सक्षम आहोत आणि टायगर अभी जिंदा आहे.
आता मी तुम्हाला दोन उत्तरं सलग ऐकवतो. आता माध्यमांनी या दोन सलग उत्तराच्या नंतर विचार करायचा आहे, आपली इज्जत किती काढली जाते आणि आपण किती काढून घेतो. जरा दोन्ही उत्तर ऐका परती.
अरे पण अरे अरे दादा, काँग्रेस आमच्यावर यायला तयार आहे, शिवसेना यायला तयार आहे, त्याच्यामुळे तो विषय येतोच कुठे. एक आणि मी सकाळी, अरे how excited are you guys boss, relax.
रिलॅक्स. विनम्र विनंती आहे की चिंता तुम्ही करू नका. तुमचं चॅनल कसं चालतं ह्याची काळजी करा. आमच्या कार्यकर्त्यांचा बघायला आम्ही सक्षम आहोत आणि टायगर अभी जिंदा आहे.
म्हणजे एकात रिलॅक्स रिलॅक्स, तुम्हीच किती अग्रेसिव्ह झालायत पत्रकारांना सांगितलंय, आणि दुसरं तुमच्या चॅनलचं बघा ना हे पण सांगितलंय. कशाला विचारता रे इज्जत काढून घ्यायला? पत्रकार म्हणून घेता, स्वाभिमानी म्हणून घेता आणि जाऊन अशी इज्जत काढून घेता. त्या संजय राऊतांनी असे प्रश्न विचारायचे असतील तर माझ्या घरासमोर यायचं नाही असं स्पष्टपणे सांगून टाकलं होतं, आणि इथे तुम्ही तुमची इज्जत काढून घ्यायला होता. बाकी पत्रकारांच्या इज्जत काढल्याचं मला काही वाटत नाही, कारण त्यांना कसं आहे, ज्या दारात भाकरी मिळते त्या दारातून हाड असा आवाज पण ऐकायची तयारी ठेवावी लागते. हा? त्यामुळं भाकरी मिळणाऱ्या दारातून यांच्या पेकाटात लात घालून कुणी हाड म्हणलं असेल तर फार वाईट आणि सहानुभूती वाटायचं कारण नाही. पण सुप्रिया सुळेंना एवढ्या स्तरावर आलेलं बघून मला काहीतरी गौडबंगाल वाटू लागलाय. भाजपाला झालेला सगळीच माणसं घेण्याचा भस्म्या रोग सुप्रिया सुळेपर्यंत येऊन थांबतो की काय, हा प्रश्न मलाही पडलाय. तुम्हाला पडला असेल तर बघा जरा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.